आज आपण आलोय खरसुंडी सिद्धनाथ या ठिकाणी. हे देवस्थान सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात असून आज या ठिकाणी चैत्री सासण यात्रा आहे. या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून लाखो भाविक येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यात्रा आणि सासनकाठी सोहळा, पालखी सोहळा बघणार आहोत. तसेच देवस्थानाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार.
चांग भलं सिद्धनाथाचं चांग भलं.
चांग भल र चांग भल सिद्धनाथा र चांग भल हा. चांग भल र चांग भल सिद्धनाथा र चांग भल हा. भाव भक्तीचा गुलाल उधळी, भाव भक्तीचा गुलाल उधळी, तुझीच गेले कराला, तुझीच गेले कराला. चांग भल र चांग भल हा. तुझीच गेले कराल, चांग भल र चांग भल हा.
Welcome to Shri Siddhnath Kharsundi Chata Yatra.
अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझ दार र, ज्याला नाही जगी कुणी त्याचा तू आधार र.
हे आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, देवा गोड माझी ही मानून या घे. नाही मोठ मागण नाही कुळी हावर, बापावानी माया तू लेकराला दे. अरे डोई.
मंडळी नमस्कार. आपल्यासोबत आहेत आता देवस्थानचे पुजारी श्री वसंत पुजारी. आपण यांच्याशी चर्चा करूया, देवस्थानाबद्दल अधिक माहिती घेऊया. पुजारी साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या प्रेक्षकांना सांगा सिद्धनाथ देवस्थानाबद्दल माहिती किंवा भाविकांच्या आलेल्या अनुभवाबद्दल माहिती.
म्हणजे देव आमचा जागृत असल्यामुळे भाविक लांब लांब कर्नाटक जे कुठून पण येतात, ज्याला कुलदैवत आहे ना महाराष्ट्रात कुलदैवत ज्यांना ते येतात, त्यांच्या इच्छेने त्यांची कामं पूर्ण होतात.
बरोबर. हो, महाराष्ट्र कर्नाटक
मग ते इच्छेने देवाला काही करतात, गुलाल खोबरं उधळतात, काही करतात, त्यांना देव पावतो असं आहे.
बरोबर बरोबर.
पौर्णिमा रविवारला गर्दी असते.
गर्दी राहते अगदी बरोबर.
दोन यात्रा असतात चैत्र पौष मध्ये, दोन देव देवाच्या यात्रा असतात, बैलांची पण असतात, ते भाविकांची असतात, गुलाल खोबरं उधळतात, मोठी यात्रा असतात.
यात्रा असतात. बरोबर.
देव
आजच्या यात्रेला साधारणपणे किती पब्लिक असतं तुमचा अंदाज?
तरी नाही नाही म्हटलं तरी दोन तीन लाख असतात, जास्तच असतात अंदाज.
दोन तीन लाख पब्लिक राहतं. बरोबर. आपलं जे मंदिर देवस्थान आहे श्री खरसुंडी सिद्धनाथ, तर ते भक्त नायाबाला प्रसन्न खरसुंडीमध्ये अवतरण झालेलं असे असे
हा हा उतरले ते तिथे नायबा गवळी जात होते म्हसवडला दूध घेऊन, त्यांच्या रूपाने भक्तीमुळे ते इथं गायच्या रूपात आले, तिथं दर्शन दिलं आणि ते इथंच झाले.
बसवडला जातो. बरोबर बरोबर.
म्हसवडपेक्षा इथे जास्त जागृत आहे देव.
तुम्ही गेले किती वर्ष, तुमची किती पिढी आहे पुजारी म्हणून काम करणारे?
मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्याच.
तिसरी पिढी असेल.
हम्म.
आपण ऐकतो पुजारी मामा सांगितले जेणेकरून त्यांची तिसरी पिढी आहे. तसं त्यांची पुढची पिढी याच्यामध्ये भक्तीत आहे. येणारे जे भाविक असतील आमच्यासारखे किंवा जे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील जे भाविक आहेत ते या ठिकाणी आले तर पुजारी मामांची आवर्जून भेट घेतात. तसंच पुजारी हे दरवर्षी आपल्या भक्तांच्या घरी जातात, त्यांचंही जाणं येणं असतं. आमच्याही गुरुवाडीमध्ये ते येत असतात. तर मी वेळात वेळ काढून आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो.
नाथबाबाचं चांगलं.
चांगलं.
मंडळी आपण आता थांबलोय पालखी मार्गावरती. बघू शकतो या ठिकाणी आता पालखी थोड्या वेळामध्ये सासवड जातात. पालखी मार्गा मंदिरापासून या दिशेला असलेले जोगेश्वरी मंदिर या मार्गावरती पालखी दुपारच्या दरम्यान निघत असते. सासन काठे चालले त्या मंदिराच्या दिशेने आता.
विषय असा आहे की नयाबा नावाचा एक अफाट शक्ती भक्ती करणारा असा भक्त अं, सिद्धनाथाचा होता. तर त्यावेळी एका ठराविक काळानंतर त्यांचं असं झालं की बाबा मी आता देवा तुझ्याकडे येऊ शकत नाही म्हसवडला, मग आता करायचं काय? पण तो देवच कसला जो भक्तासाठी काय करणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं की ह्या भक्ताला जमत नव्हतं तर आपण स्वतः त्याच्या गायीकड किंवा त्याच्या कालवडीकड खरवसाच्या रूपाने ते प्रकट झाले. म्हणजे कसं आहे, कधी न येलेली ही जी गाय आहे त्या गायीच्या पोटी खरवसाचे थर वाहू लागले आणि त्यातून हे नाव पुढे जाऊन खरवस पिल्ले असं पडलं, जिथं देव प्रकट झाले आणि अपभ्रंश होऊन थोड्या काळानंतर ते खरसुंडी असं झाले. मायेचा गुलाल उधळू रंगान, भक्तीची फुलं र वाहू प्रेमान. मायेचा गुलाल उधळू रंगान, भक्तीची फुलं र वाहू प्रेमान. बारा ज्योतिर्लिंगामध्ये माणगंगा नदी तिरी टंक तुझ्या नावाचा घुमतो देवार. चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं.
बघू शकता आता पालखी आल्या, पालखी सोहळा चालू झालेला आहे. या ठिकाणी बघा पालखी आहे, दिसले का आपल्याला? दिसलं का पालखी?
नयाबाच्या भक्तीला खरसुंडी गावाला कोड्याला टाच मारुनी नाथ आला. चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं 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 देवानाथ बाबा तुझं चांगभलं.
सिद्धनाथाचं चांगलं, का भैरवनाथाचं चांगलं.
देशाचा तू राजा रे, तुझी महती साऱ्या जगाला. माणदेशाचा तू राजा रे, तुझी महती साऱ्या जगाला. लाल खोबऱ्याची वाटी रे, माझा नाथ बाबा माझ्या पाठी रे. लाल खोबऱ्याची वाटी रे, माझा नाथ बाबा माझ्या पाठी रे. माझा नाथ बाबा माझ्या पाठी रे. माझा नाथ बाबा माझ्या पाठी रे. चांगभलं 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 रे, देवा नाथ बाबा तुझं चांगभलं रे. चांगभलं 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 रे, देवा नाथ बाबा तुझं चांगभलं रे. चांगभलं चांगभलं.